कालाटे. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही नदीवर मासे पकडूक जातलो, ते पण गरियेंनी. त्याच्यासाठी आम्ही गरियेंका काडू लावतलो, म्हणजे जे गांडूळ असत ना ते आम्ही त्या गरियेंका लावतलो बेट म्हणून. तर जे नदीतले मासे असतात ना ते जास्त ते काडवांकाच गावतात, त्याच्यामुळे आम्ही तोच बेट लावतलो. तर जास्त ते खडस, मळये, खवळो, वाळय नाही तर काडय असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे ना ते गरियेंका गावतात. हे गोड्या पाण्यातले मासे असतात ना ते सगळे त्या गरियेंका गावतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असल्यास तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहिले आम्ही गरियांका काडू लावून घेतलो. हे मोठे गरी असत ते खडसासाठी आणलं आणि बारके जे गरी आहेत ते काडय नाही तर खवळे बिवळे असे वेगवेगळे बारके मासे गावतात. आणि मोठ्या गरियांनी खडसच गावतात, नाही तर मरळ असले तर मरळ गावतात. बरोबर. तर आम्ही 2-3 बारके गरिये पण आणलो, म्हणजे काडाईसाठी खवळो नाही तर शेंगटी असे बारके मासे पण या बारक्या गरियांका गावतात, त्याच्यामुळे हे बारके गरी आणलं. चालू केला.
ना बंद करू.
उडय.
चालू केला. तर आता आमका पहिलोच मासो गावलो हा, खडस मासो भेटलो. बारक्या गरेक भेटलो, पण साईज बरी आहे तशी, मोठो हा खडस. ह्या माशाक रेड फिन मॅशर पण म्हणतात इंग्लिशमध्ये. दिसाक भारी असतं ह्यो मासो. तर आमका आनी एक मासो भेटलो, खवळो मासो भेटलो हा, पण ह्यो लहान हा त्या खडसापेक्षा जरा, एकदम लहान साईज हा. बारक्या गरयेकच गावलो ह्यो. तर ह्या जाग्यार आता आम्ही गरवलो तर आमका दोन तीनच मासे गावले. आता आम्ही दुसऱ्या जाग्यार गरे टाकूक जातलो, तर थंय आता गरे टाकतलो आणि बघूया थंय काय गावता काय. तर आता आम्ही नवीन स्पॉटवर इलो गरवसाठी, तर हय पण आम्ही गरे टाकून ठेवलो. आता हय बघूया हय गावता काय. तर थोड्याच वेळात आमका एक मोठो खडस गावलो हा. मगाशी गावलो त्याच्यापेक्षा ह्यो जरा मोठो असा खडस, मोठ्या गरयेकच गावलो ह्यो. इल्या इल्याच गावलो, 5-10 मिनिटात झाली आहेत गरे टाकून आणि तवसरच ह्यो मासो गावलो. दिसता. हय आता आमका लगेच आणखी एक मासो गावलो हा, शेंगटी गावली हा बारकी, बारक्याच गरयेक गावली हा ही. तर ह्याच जाग्यार आता आमका आणखी एक मासो गावलो हा, मोठो एक खवळो गावलो बारक्या गरयेक. तशी साईज बरी आहे खवळ्याची, मोठो हा तसो.
ही बघा, एक काडय गावली बारकी, बरी आहे तशीच आहे. त्या काडायक ना हात लावूक भीती वाटता, याच्या पाठीर ना खूप काटे असतात, ते हातीक लागतात असे. तर आता आम्ही एका नवीन स्पॉटवर इलो, या पुलावर इलो गरोक. आता हय आम्ही गरये टाकून बघतलो काय गावता काय. पहिलेच खूप मासे गावले, तर हय बघतलो टाकून आता.
केका लागतलो मासो कसं? ठीक आहे. त्या गरीक लागतलो दांडको. ही ना हय जोडू लांब नका जास्त. इथे इथून पडून बस.
तर अर्धो तास झालेलो काय गावाक नाही आता आणि पाऊस इल्यावर ना पहिलोच मागा काडाई गावली हवी. पण गावली आपण मोठी काडाई गावली एकदम. जिवंत. ताकद खूप लावल्यान पण काढताना. तर थोड्याच वेळात आमका दुसरी एक शेंगटी गावली या बारक्या गरये. ही बघा, बरी असायची तशी. थोड्या वेळात लगेचच गावली, काडाई गावली आणि तेवढ्यातच ही गावली दुसऱ्या गरये.
तर आता बरोबर सकाळचे 6:30 वाजले आहेत आणि आम्ही काल संध्याकाळी थंय 4-5 गरे टाकलेलो, तेच गरी आता परत काढूक जातलो आणि बघूया थंय काय मासे गावतात काय. तर बाकीच्या गरियांका आमका काय गावाक नाही, पण हे एकच गरी एक मोठो खडस गावलो हा. बाकीचे खडस होते त्याच्यापेक्षा खूप मोठो हा, मोठी साईज गावली एकदम. मोठ्याच गरी एक गावलो तो पण. गरी घाला. ठीक आहे, खाला. दिसता.
हम्म.
असं दाखवून.